ज्या वयात मुलं त्यांच्या घराच्या भिंती रंगवतात आणि प्रसंगी धपाटेही खातात, त्या वयात डायपर घातलेला एक जर्मन मुलगा सुंदर अमूर्त चित्र तयार करतो. या चित्रांचं प्रदर्शन भरवलं जातं. विशेष म्हणजे त्याच्या चित्रांची लाखो रुपयांना विक्रीही होते. ही कहाणी आहे जर्मनीतील दोन वर्षांचा बालचित्रकार लॉरेंट श्वार्झ याची. जर्मनीतील दोन वर्षांचा हा छोटा वस्ताद अप्रतिम फटकाऱ्यांद्वारे सुरेख ॲबस्ट्रॅक्ट चित्र साकारतो. इतकंच नव्हे तर त्याची चित्र लाखो रुपयांना विकली जात आहेत. नुकतीच लॉरेंटच्या एका चित्राची तर सात हजार डॉलर्समध्ये म्हणजेच भारतीय चलनानुसार पाच लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयात विक्री झाली. लॉरेंटच्या चित्रांचं म्युनिचमध्येही भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. लॉरेंटच्या चित्रांमध्ये प्राण्यांच्या प्रतिमा असतात. यामध्ये हत्ती, डायनासोर आणि घोडे यांचा समावेश असतो. हत्ती हा त्याचा सगळ्यात आवडता प्राणी आहे. पण ज्या चित्रांसाठी तो प्रसिद्ध आहे ती सर्व ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे अमूर्त आहेत. यामध्ये चित्रकार आपल्या चित्रांमध्ये स्पष्ट चित्र निर्माण करत नाही, तर काही ठराविक आकारांतून व रंगांच्या फटकाऱ्यातून चित्र साकारतो. ही कला समजणारे लोक या चित्रांमध्ये विशेष रस दाखवतात. अमूर्त चित्रांची खासियत म्हणजे तुमच्या स्वतःच्या दृष्टिकोनातून त्यांचा अर्थ समजून तो लावावा लागतो. लॉरेंटची ही कला दोन हजार तेवीसमध्ये जगासमोर आली. तो आपल्या कुटुंबासह सुट्टीसाठी बाहेर गेला होता. सर्वजण एका रिसॉर्टमध्ये थांबले होते. तेथील ॲक्टिव्हिटी रूममध्ये लॉरेंट खूप उत्साहित झाला. तिथूनच त्याची चित्रकलेची आवड निर्माण झाल्याचं त्याचे कुटुंबीय सांगतात.